Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साधा वर्तमान काळ ह्याची काही मराठीची वाक्य आहेत ती इथे बघणार आहोत आणि ही मराठीची वाक्य आपण इथे इंग्रजीमध्ये करणार आहोत. साधा वर्तमान काळ यालाच आपण simple present tense असे म्हणतो. Simple present tense, ठीक आहे, म्हणजेच साधा वर्तमान काळ. या साध्या वर्तमान काळाची काही वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये इथे करणार आहोत. तर पहिलं वाक्य आहे बघा, फूल लावा. डोक्यामध्ये आपण फूल लावा असं म्हणतो ना, तर फूल लावा हे वाक्य आपण कशा पद्धतीने लिहिणार? इथे लावा म्हणजे tuck, T U C K, tuck the flower, tuck the flower. ठीक आहे, या पद्धतीने आपण लिहिणार आहोत. पुढचं आहे बघा, शर्टची इन करा. शर्टची इन करा हे जे वाक्य आहे आपण कसं लिहिणार? तर बघा, tuck your shirt, tuck your shirt. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघूया, त्याच्यासाठी शोधा. त्याच्यासाठी शोधा हे वाक्य कसं लिहिणार आपण? शोधणे म्हणजे काय? सर्च. आता या वाक्यामध्ये गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की आपण सुरुवातीला इथे क्रियापद इथे लिहित आहोत, शोधणे, करणे, लावणे. ठीक आहे, शोधणे म्हणजे काय? सर्च. आणि त्याच्यासाठी शोधा म्हणजे for that, search for that. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, माझी ओळख करून द्या. माझी ओळख करून द्या. ओळख करून द्या म्हटलेलं आहे. ओळख करून देणे म्हणजे काय? Introduce, I N T R O D U C E, introduce. माझी ओळख म्हटलेलं आहे, इंट्रोड्यूस मी. ओळख करून देणे म्हणजे इंट्रोड्यूस, आणि कुणाची तर माझी, इंट्रोड्यूस मी. ठीक आहे, पुढचं बघूया, हे चांगले वाचा. हे वाक्य आहे, हे चांगले वाचा म्हणजे कसं लिहिणार आपण बघा, go through this, go through this. पुढचं वाक्य आहे, वर उचल. वर उचल, उचलणे म्हणजे काय? Pick up, pick अप, वर उचल सांगितलं. Pick it up, pick it up. वर उचल म्हणजे पिक it up. आणि खाली ठेव, पुढचं वाक्य आहे खाली ठेव. ठेवणे म्हणजे काय तर डाऊन, म्हणजे पुट डाऊन, पुट डाऊन. इथे पिक अप म्हटलं तरी चालेल किंवा पिक it up म्हटलं तरी चालेल. खाली ठेव म्हणजे पुट डाऊन. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे आपण इथे काही साध्या वर्तमान काळाची नेहमी बोलली जाणारी काही वाक्य इथे बघितलेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण इथे जी वाक्य बघितली आहेत ती आपण नेहमी बोलतो, नेहमी ऐकतो आणि तीच वाक्य आपण इथे तयार केलेली आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.